Good morning. बस आता मस्त. मुलं ही देवाघरची फुलं असतात.
त्याला आवड आहे खूप. ते वाडिया वाडिया कॉलेजला ते राहते
काय कोण म्हटलंय असं? कोण म्हटलंय?
प्रोग्राम.
पंडित जवाहरलाल नेहरू. आता मुलं ही देवाघरची काय असतात? फुलं असतात. तर तुम्हाला कुठलं फुल व्हायला आवडेल? झेंडूचं फुल
त्या गुलाबाचं फुल.
का गुलाबाचं फुल का सदाफुली? कुठलं फुल व्हायला आवडेल?
तुम्हाला कोणतं फुल व्हायला आवडेल, कराड्याचं का गुलाबाचं? मग बोलायचं ना, बोलायचं फक्त.
गुलाबाचं. आता गुलाबाचं फुल व्हायला का आवडेल? कारण की ते टवटवीत असतं, चांगलं दिसतं, हो की नाही?
सुंदर आता.
सुंदर असतं, त्याचा कलर गर्द असतो, पाहिलं की बरं वाटतं, हो की नाही? बरोबर वाटतं की नाही? पण एक गोष्ट माहिती आहे का, कितीतरी मुलांना शाळेत यायला भेटत नाही. तुम्ही इथे आलात, इथे शाळा जवळ आहे म्हणून, पण कितीतरी मुलांना शाळेत यायला भेटत नाही. समजतंय का तुम्हाला? का? कारण की त्यांचे आई वडील एका जागी स्थायिक नसतात, त्यांना काम करायला जावं लागतं. तुमचे आई वडील इथं आहे, राब राब राबतात आणि तुम्हाला इथे जवळच्या शाळेमध्ये पाठवतात, हो की नाही? शाळेमध्ये यायला आवडतं ना, हो की नाही?
हो म्हणायचं.
हो की नाही? पण कितीतरी मुलांना शाळेमध्ये यायला भेटत नाही. मग तुम्हाला इथं राहण्याचा शाबासकी वाटते की नाही? एक एक टाळ्या तुमच्या आई वडिलासाठी, त्यांनी तुम्हाला शाळेमध्ये पाठवलं म्हणून एक टाळी त्यांच्यासाठी, हो की नाही? शाळेमध्ये पाठवलं कारण की त्यांनी त्यांना माहिती आहे की शाळेचं महत्त्व, शाळेमध्ये आपला मुलगा शिकला नाही आपला मुलगा मोठा होणार नाही आणि इथून पुढे शिक्षणाशिवाय पर्याय नाही, जो शिकेल तोच पुढे जाईल, हो की नाही? तर कितीतरी मुलं असे आहेत त्यांना शाळेमध्ये यायला भेटत नाही, त्यांना शाळेमध्ये येता येत नाही. तेच सगळ्यात मोठं संकट आहे. तर मी इथं का आलो, म्हणजे तुम्हाला प्रश्न पडला असेल मी इथं का आलो. तर तुम्ही पेपर वाचत असाल, सरांकडनं ऐकत असाल की दिवसेंदिवस मुलं सर्वात जास्त वेळ मोबाईलमध्ये घालवतात. रील, चला पुढे यूट्यूब, इन्स्टा. अभ्यास किती वेळ करता?
किती तास करता? एक तास, दोन तास.
एक तास. मोबाईल किती वेळ पाहता?
खोटं बोलायचं नाही. जेवढा वेळ अभ्यास करता तेवढाच वेळ, त्याच्यापेक्षा जास्त वेळ मोबाईल पाहता की नाही? ज्यावेळेस मला समजायला लागलं की बाबा महाराष्ट्रामध्ये आपल्या जे काही मुलं आहेत, जे शाळेतले मुलं आहेत, ते काय करतात, सध्या परिस्थिती पाहता ऑनलाईन गेम, मोबाईल आणि कोरोनानंतर जे काही ऑनलाईन शिक्षण झाले त्याच्यामध्ये मुलांचा खूप सारा टाइमपास व्हायला लागला. शिक्षण कमी, अभ्यास कमी आणि बाकीच्याच गोष्टी सगळ्या व्हायरल व्हायला लागल्यात. मध्येच यूट्यूब चालू होते, मध्येच कोणाचा मेसेज होतोय, मध्येच व्हॉट्सअपचा मेसेज होतोय, मध्ये म्हणजे शिक्षक जे सांगतात की मुलांना की ही व्हिडिओ पहा किंवा हा व्हिडिओ पहा, हा अभ्यास करा, ते त्यावेळी होतं, पण मुलं अभ्यासच नाही करायची, हो की नाही? आणि मध्येच नेट संपलं की नेट गेलं म्हणून ओरडायची, मध्येच लाईट गेली, मध्येच मोबाईलची चार्जिंग संपली, मोठ्या मोठ्याने ओरडायची, अभ्यासच व्हायना. दोन वर्ष झाली, करोना संपला, सगळं झालं, आणि मग काय, मग अभ्यासाला मोबाईल पाहिजे, अभ्यासाला मोबाईल पाहिजे, मोबाईल शिवाय अभ्यासच व्हायना. मोबाईलची काय झाली, सवय लागली. मोबाईलची सवय चांगली आहे का वाईट आहे? जर जास्त वेळ वापरला तर वाईट, आणि जर कमी वेळ वापरला, जेवढा अभ्यास करायचा तेवढा, तर चांगली. नवीन एका एका गावाला जायचं, त्या गावामध्ये तुम्ही कधीच गेला नाही, तिकडे जाताना कसे शांत असतात सगळे, असे बाहेर पाहतात, काय तिकडे, काय तिकडे, हो की नाही? पण ज्या गावामध्ये तुम्ही रोज जातात, ज्या घराकडे तुम्ही रोज जातात, तिकडे जाताना कसं तुम्ही आनंदी होऊन जातात, उड्या मारत मारत, पळत पळत सायकलवर, हो की नाही? हो की नाही? नवीन ठिकाणी गेलं की माणूस बुजून जातो, असं वाटतं की अरे काय चाललंय, अरे काय. तुम्ही शाळेत येण्याच्या अगोदरपासून पण बोलायचा, हो की नाही? मग शाळेत आल्यानंतर तुम्ही काय शिकलात, कसं बोलायचं, हो की नाही? दुसऱ्यांचा आदर कसा करायचा, दुसऱ्यांना नमस्कार कसं म्हणायचं, हो की नाही? आपल्या सो आपल्याकडे पाहुणे आले की पाहुण्यांसोबत कसं राहायचं, मी कसा शांत आहे, कसा हुशार आहे असं दाखवायचं, हो की नाही? हे शिकला ना तुम्ही शाळेमध्ये? अगोदर तर तुम्ही करायचं का? नाही. पाहुणे आले का उड्या मारायचे इकडून तिकडं, हो की नाही? नेहमी नेहमी परिपाठामध्ये माईकवर कोण बोलतं? हातवर करा, दडपण येतं ना, असं छातीचं हृदय धक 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 करतं, जसं की ट्रॅक्टर चाललंय एखादं मोठं, धक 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 धक, हो की नाही? का होतं तसं? कारण की आपल्याला त्या गोष्टीची सवय नसते, हो की नाही? जसं की अभ्यासाची सवय नसले का अभ्यास खूप जड वाटतो, मग अभ्यासाची सवय लागली तर काय होतं, अभ्यास करावा असं वाटतो. तसंच एखाद्या गोष्टीची जर सवय झाली तर काय होतं, त्याची भीती निघून जाते. त्याच्या ज्यावेळेस मी शाळेत जायचो त्यावेळेस मोबाईलचे नंबर तोंडपाठ राहायचे, मोबाईलचे नंबर, घराचे नंबर. का? कारण की त्यावेळेस मोबाईल नव्हते.
नव्हते.
आता काय झालंय, मोबाईल आले. मग काय झालं, नंबर मोबाईलमध्ये सेव्ह झाले. मग आता आपल्याला किती जणांचे मोबाईल नंबर पाठ आहेत सांगा बरं?
तुमच्या कोणाकोणाच्या मोबाईल, आईचा, वडिलाचा, कोणाचा?
आईचा वडिलाचा मोबाईल नंबर पाठ आहे का तुमच्या?
आई आईचा आहे ना यांच्या पाठायचा मोबाईल.
आहे ना? एकच मोबाईल नंबर पाठ आहे ना? अजून कुठल्या पाहुण्यांचे नंबर पाठ आहेत का?
मामा, मावशी, काका.
आहेत का? नाही. मामाला फोन लावायचा लगेच, मामा लगेच फोन लगेच लावला. मामाचा नंबर पाठ आहे का? पण पाहुण्यांचे नंबर पाठ आहेत का? का झालं असं? कारण की एखादी गोष्ट आपल्या डोळ्यासमोर वारंवार जर आली तर ती पटकन लक्षात राहते.
बरं का सर, थोडं मध्ये बोलतो. यांचे ना फक्त काय पाहते ते मिशो ॲप पाहते बरं का.
हा हा
दिवाळी बिवाळी आले, कोणता ड्रेस पाहायचा, कोणतं काय करायचं, कोणतं ऑनलाईन करायचं, एवढं लय हुशार आहे ते.
हा हा हो ना, हो की नाही?
हम्म.
ज्या गोष्टी आपण ज्या गोष्टी आपण लिहून ठेवतो ज्या गोष्टी आपण लिहून ठेवतो त्या आपल्या स्मरणामध्ये राहतात.
ऑनलाईन खरेदी करायला.
तर काय झालंय, आपण आपली जी आपली स्मरणशक्ती आहे तिचा वापरच करत नाही. गोष्टी ज्या आपल्याला सर सांगतात की अभ्यास करताना ह्या गोष्टी नीट करा, त्या गोष्टी नीट करा, आपण नेमकं त्याच गोष्टीमध्ये चुकतो. हो की नाही? हो की नाही? का? कारण की आपण सर सांगतात तसं पूर्णपणे ऐकत नाही. हो की नाही? तर मग काय करायला पाहिजे? सर जे सांगतात ते पूर्ण लक्ष देऊन ऐकायला पाहिजे. समोरून एक आपली लाल गाडी येते, एस टी येते, लालपरी एस टी येते.
लालपरी.
त्या एस टीला पाटीच नाहीये. तुम्ही त्या गाडीमध्ये जाणार का? त्या एस टीला पाटीच नाही. ती कुठे चालली? नगरला चालली, इकडे शेवगावला चालली, मोठा देवीला चालली. त्या एस टीला पाटीच नाहीये. मग तुम्ही त्या एस टीमध्ये जाणार का? नाही जाणार. का? कारण की ती एस टी कुठं जाणार माहीत नाहीये.
माहित नाही.
चला, मोठं झाल्यानंतर कुणाला काय व्हायचं सांगा बरं? कुठल्या गावाला जायचंय म्हणजे तुम्हाला काय व्हायचंय ते माहिती पाहिजे. हो की नाही? हो की नाही?
जायचंय पुण्याला आणि बसले शेवगावच्या गाडीत, जमन का?
आज असं जमन का? मग पुण्याला जाणार का? नाही. आता तुम्हाला तुला काय व्हायचंय? तुला व्हायचंय पोलीस. मग तू अभ्यास करतोय डॉक्टरचा, जमणार आहे का?
नाही. मग काय व्हायचं ते माहिती पाहिजे की नाही? म्हणजे आपलं ध्येय किंवा आपलं उद्दिष्ट फिक्स पाहिजे. पण आता तू पोलीस झालास किंवा तू डॉक्टर झालीस किंवा तू इंजिनियर झालास किंवा तू तुला काय व्हायचंय? इंजिनियर. तुम्ही सगळे झालात, पण इंजिनियर, डॉक्टर, पोलीस सगळं झाल्यानंतर म्हणजे एकदम सेट झालं का? त्या इंजिनियरला, त्या डॉक्टरला, त्या पोलिसाला काय व्हावं लागणार आहे? त्या ज्या पोझिशनला तो असेल, ज्या हुद्द्यावर तो असेल, त्याला काय करावं लागणार आहे? लोकांशी बोलावं लागणार आहे, हो की नाही? त्याच्याकडे ज्या समस्या आल्यात, आता पोलिसांकडं कोणी आलं, पोलिसांकडे कोणी आलं कंप्लेंट घेऊन, तक्रार घेऊन, तर मग त्यांना काय करावं लागणार आहे? त्याच्यासोबत बोलावं लागणार आहे, हो की नाही? त्यांना शांत करावं लागेल, हो की नाही? हो की नाही? तर कुठलंही व्हा तुम्ही, इंजिनियर व्हा, डॉक्टर व्हा, पोलीस व्हा, इंजि आणखी दुसरं कुठलंही व्हा, त्या हुद्द्यावर राहण्याकरता पाच हुद्द्यावर राहण्याकरता पाच गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. कुठल्या पाच गोष्टी? आता त्या पाच गोष्टी आपल्या हातामध्येच आहेत, हो की नाही? तुम्ही एक छोटीशी म्हण ऐकली असेल, मनगटात ताकद असेल तर माणूस लात मारून तिथं पाणी काढू शकतो. ऐकली आहे का कधी? ऐकली आहे का? मनगटात ताकद असेल, मनगटात ताकद असेल तर एखादा व्यक्ती लात मारून तिथे पाणी काढू शकतो. म्हणजेच काय, मनगटात ताकद असेल तर एखादा व्यक्ती किंवा एखादा विद्यार्थी जर मनगटात ताकद असेल त्याच्या, तर तो पूर्णपणे फर्स्ट क्लास घेऊ शकतो, मार्क मिळवू शकतो जास्तीत जास्त, हो की नाही? एखादा उद्दिष्ट असेल ते साध्य करू शकतो, हो की नाही? तर मनगटात ताकद म्हणजे काय, हे काय आहे सांगा बरं?
वाक्प्रचार येतो.
हे काय आहे हातामध्ये माझ्या? माझ्या हातामध्ये वाक्प्रचार आहे का? माझ्या हातामध्ये काय आहे? घड्याळ. घड्याळ इंग्लिशमध्ये काय म्हणतात
सांग सांग. सांग ना.
सांगा सांगा.
वॉच म्हणतात का क्लॉक म्हणतात?
क्लॉक, वॉच म्हणतात ना, क्लॉक पण म्हणतात. वॉचचं स्पेलिंग कुणा कुणाला येतं? हा सांग बरं. अरे वा, हुशार आहे. हा, टाळ्या वा टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा त्याच्यासाठी. आता या प्रत्येक शब्दाला एक महत्व आहे. W A T C H, W म्हणजे काय? तर वर्ड्स, आपण जे बोलतो. एखादा विद्यार्थी असतो तो खूप बडबड करतो, खूप बडबड करतो, खूप बडबड करतो, पण त्याला काही विचारलं की एकदम शांत बसून जातो.
हो की नाही? हो ना? खूप बडबड करतो, खूप बडबड करतो. घरचे म्हणतात तो खूप बडबड करतो, तो खूप बडबड करतो, पण शाळेत आला की गप्प बसून जातो. यावरून आपण काय शिकलो? कुठे बोलायचं, कधी बोलायचं, किती बोलायचं आणि कसं बोलायचं. समजलं सर्वांना? दुसरं दुसरं अल्फाबेट कोणतं आहे? ॲटिट्यूड. ए म्हणजे ॲटिट्यूड. ॲटिट्यूड म्हणजे काय? दृष्टिकोन. दृष्टिकोन म्हणजे काय? आपल्याला कुठे जायचं ते आपल्याला माहिती पाहिजे. शाळा सुटल्यानंतर आपण आपल्या घरी जातो की दुसऱ्यांच्या घरी जातो? आपल्या. कारण की काय, आपल्याला माहिती आहे आपल्याला कुठे जायचं, हो की नाही? तिसरा शब्द टी. टी म्हणजे काय? टाइम. वेळेला महत्व आहे की नाही? हो की नाही? तुम्ही सर्व इथं वेळेत आलात ना, हो की नाही? सर म्हटले की उद्या गृहपाठ करून आणा, तर तुम्ही उद्याचे उद्या करून आणता की नाही? का उद्याचा गृहपाठ तुम्ही परवा दाखवता? नाही दाखवत ना, हो की नाही? आणि मग तुम्हाला जर आज सांगितलेला गृहपाठ उद्या करून आणायचा असेल, मग तुम्ही काय करता? घरी जाता, एक वेळ ठरवता आणि त्या वेळामध्ये तो गृहपाठ पूर्ण करता, हो की नाही? ज्या विद्यार्थ्याला टाइम मॅनेजमेंट किंवा वेळेचं गांभीर्य नाही, तो विद्यार्थी काय करतो? सतत अशी वेळ मारून नेतो. आणि मग शाळेमध्ये सरांनी विचारलं की सर गृहपाठ करून आणला का? मग तो काय म्हणतो, सर ते लाईट गेली होती, सर ते मला लक्षातच नाही राहिलं. कारण कोण सांगतं माहितीये का? ज्याला दिवसाचे चोवीस तास कसे कसे वापरायचे कळत नाही, तो विद्यार्थी कारण सांगतो. चौथं अल्फाबेट त्याच्यानंतर आहे डब्ल्यू ए टी, त्याच्यानंतर काय? सी आणि एच. सी म्हणजे काय? सी म्हणजे कॅरेक्टर, पर्सनालिटी. आपण नेहमी कसं दिसावं? टापटीप दिसावं, हो की नाही? आपण रोज शाळेत येताना आंघोळ करून यावी. आणि सर्वात शेवटचं अल्फाबेट काय आहे? सर्वात शेवटचं डब्ल्यू ए टी सी आणि शेवटचं एच.
यश.
एच म्हणजे काय तर हेल्थ. हेल्थ म्हणजे काय?
आरोग्य.
आरोग्य. आता कोण कोण व्यायाम करतं,
हम्म.
कोण कोण योगासनं करतं?
कोण कोण पीटी कवा कवायत घेतात ना?
हो, घेतो ना कवायती.
कोण कोण पीटी घेतं, कोण कोण पीटी करतं? पीटीचा तास, पीटीचा तास असतो ना सगळ्यांचा? शनिवारी असतो ना? पीटीचे तास असतात ना? बैठे व्यायाम प्रकार, स्टँडिंग व्यायाम प्रकार, हाताची कवायत, हो की नाही? काय महत्वाचं आहे? शरीर महत्वाचं आहे. तर शाळेमध्ये यायला आता तुम्ही तुमच्या आजोबांना जर विचारलं की आजोबा आजोबा तुम्ही शाळेमध्ये जायचा का, आजोबा काय म्हणतील? आमच्या टायमाला शाळा दहा दहा किलोमीटर लांब असायची, हो की नाही? हो ना? तरी पण ते शाळेत जायचे. मग शाळेत जाताना काय व्हायचं? त्यांचा व्यायाम व्हायचा, हो की नाही? दहा किलोमीटर पायी पायी जाणं म्हणजे काय? व्यायाम व्हायचा. आता शाळा किती लांब आहे सांगा बरं तुम्ही?
खूप जवळ आहे ना आता, घराच्या जवळ आहे तुमच्या.
घराच्या जवळ आहे ना? मग व्यायाम होतो का? नाही. मग त्यामुळे अगोदरचे माणसं किती जगायचे,
चालणे हा सुद्धा एक व्यायाम आहे चांगल्या प्रकारचा.
हो की नाही? अगोदरचे माणसं शंभर शंभर वर्ष जगायचे. किती वर्ष? आता तसं होतंय का? व्यायाम कमी झालाय. असं जोरजोरात पळणे, धावणे, चालणे.
धावणे.
आणि दुसरा व्यायाम कुठला असतो जो एका ठिकाणी कर केला जातो, तो कोणता? योगासन. योगासन करताना सूर्यनमस्कार कोण कोण करतं? सूर्यनमस्कार
आपण पुढच्या शनिवार बसून घेऊ सूर्य नमस्कार.
हो ना?
ओम सूर्य नमो भास्कराय देऊ आपण
हा, सूर्यनमस्कार केल्याने पूर्ण शरीराचा व्यायाम होतो, पूर्ण शरीराचा, हो की नाही?
त्याला तारासन येतो.
ताडासन येतं. काय शिकलो ह्या गोष्टी थोड्या रिपीट करू, हो की नाही? कोणाकोणाला रिपीट करायला आवडतं आपण काय शिकलो ते? तर काय शिकलो आपण सांगा बरं, तुम्हाला काय काय समजलं?
सांग बरं आराध्या, काय सांगितलं बरं सरांनी नेमकं?
प्रत्येकाने एक एक पॉईंट सांगायचा,
काय सांगितलं तुम्ही ऐकलं ना आता? मग पण काय शिकलो?
आपल्या धड्याच्या खाली असतात शेवटी आपण काय शिकलो.
आपण काय शिकलो, हो की नाही?
बरं, अभ्यासात असतं ना थोडक्यात सारांश अंश असतो.
थोडक्यात सारांश.
काय सांगितलं सरांनी? काय करायचंय, काय पाहायचं नाही, काय करायचं सांगा ना. मोबाईल पाहायचा नाही, बरोबर.
मोबाईल पाहायचा नाही,
आणखी कसं वागायचं, बरोबर.
कसं वागायचं, बरोबर. अजून कसं बोलायचं, अजून
आणखी बरोबर. नीटनेटके, हा, नियमित शाळेत.
शाळेमध्ये रोज यायचं, नेहमी शाळेत यायचं,
आणखी
वेळेचं काय सांगितलं?
वेळेत अभ्यास करायचा, बरोबर आहे का नाही?
हो की नाही?
आणि आपलं नीटनेटकेपणा, कपडे, गणवेश सगळं स्वच्छ असलं पाहिजे.
हो की नाही?
आरोग्याची काळजी घेतली पाहिजे.
बरोबर ना?
बस.
परिस्थिती अवघड, मन माझे सैरभैर. परिस्थिती अवघड, मन माझे सैरभैर. मी नाही शाळा बुडवणार, मी उठणार, मी लढणार, यशस्वी होणार. मी उठणार, मी लढणार, यशस्वी होणार. विज्ञान कळेना, गणित समजेना, इंग्लिश होई डोई जड. सरावाने प्रयत्नाने मी पुढे पुढे जाणार. मी उठणार, मी लढणार, यशस्वी होणार. मी उठणार, मी लढणार, यशस्वी होणार. अपयश येईल, मी खचून जाईल. अपयश येईल, मी खचून जाईल. लडखडत अडखळत मी उभा राहणार. मी उठणार, मी लढणार, यशस्वी होणार. मी उठणार, मी लढणार, यशस्वी होणार. परिस्थिती अवघड, परिस्थिती अवघड, मन माझे सैरभैर, मन माझे सैरभैर. मी नाही शाळा बुडवणार.
मी नाही शाळा बुडवणार.
मी उठणार, मी लढणार, यशस्वी होणार. मी उठणार, मी लढणार, यशस्वी होणार. परिस्थिती अवघड,
परिस्थिती अवघड,
मन माझे सैरभैर.
मन माझे सैरभैर.
मी नाही शाळा बुडवणार.
मी नाही शाळा बुडवणार.
मी उठणार, मी लढणार, यशस्वी होणार.
मी उठणार, मी लढणार, यशस्वी होणार.
गणित समजेना,
गणित समजेना,
विज्ञान कळेना,
विज्ञान कळेना,
इंग्लिश होई डोई जड.
इंग्लिश होईल जड.
प्रयत्नाने सरावाने
प्रयत्नाने सरावाने
मी पुढे पुढे जाणार.
मी पुढे पुढे जाणार.
मी उठणार, मी लढणार, यशस्वी होणार.
मी उठणार, मी लढणार, मी यशस्वी होणार.
अपयश येईल,
अपयश येईल,
मी खचून जाईल.
मी खचून जाईल.
लडखडत अडखळत
लडखडत अडखळत
मी पुन्हा उभा राहणार.
मी पुन्हा उभा राहणार.
मी उठणार, मी लढणार, यशस्वी होणार.
मी उठणार, मी लढणार, मी यशस्वी होणार.
मी उठणार, मी लढणार, यशस्वी होणार.
मी उठणार, मी लढणार, मी यशस्वी होणार.
मी सध्या या प्रोजेक्टवरती काम करतो आहे की मुलांमध्ये प्रेरणा कशी देणार.
हे पहा, आत्ताच आपल्याला माननीय श्री Prakash Bhadke सरांनी अतिशय मोलाचं मार्गदर्शन केलेलं आहे. असं बहुमोल तुम्हाला मार्गदर्शन केलं त्याबद्दल आपल्या शाळेच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो आणि त्यांचे असेच उत्तरोत्तर प्रगती होत राहो. मी ईश्वर चरणी, तुमच्या हनुमान चरणी प्रार्थना करून माझे दोन शब्द सांगतो. बोलणं फुलाचे पाकळी म्हणून आज मी त्यांचे आपल्या शाळेच्या वतीने स्वागत करतोय आणि आभार पण मानतोय.